ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लिंग पिसाट मनोहर सपाटेचा, मराठा समाजाच्या बदनामी करणार मन्या सपाटेचा. हे काढा की आपलं बॅनर काढा की बाबा.
समाजभूषण बाबासाहेब गावडे साहेबांचा, समाजभूषण बाबासाहेब गावडेंचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
लिंग पिसाट मनोहर सपाटेचा, मराठा समाजाच्या बदनामी करणार मन्या सपाटेचा,
महिलांवर अत्याचार करणाऱ्या मन्या सपाटेचा,
समलैंगिक मन्या सपाटेचा.
मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष, शिवपार्वती लॉजचे मालक यांनी एका महिलेवर स्वतःच्या लॉजमध्ये अत्याचार केला. मनोज सपाटे यांनी अत्याचार केला आणि त्याच्यावर जर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल करायचा आहे तो पोलिसांनी अगोदर केला नाही. आमचं मानणं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणार, ज्या शाळेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे त्या शाळेची बदनामी आणि मराठा समाजाची बदनामी होत असल्यामुळं आज सर्व मराठा समाज एकत्र होऊन मना मनोहर सपाट्याचं हे जे साम्राज्य होतं जे बेकायदेशीर त्यांनी साम्राज्य उभं केलं होतं ते उद्ध्वस्त केलंय आणि मराठा समाज याला कधीही माफ करणार नाही. आणि पोलिसांना आज तुम्ही पोलीस समोर आमच्या समोर आहे, तुम्हाला आमची विनंती आहे की याच्यावर ह्या बलात्कारचा गुन्हा तीनशे शहात्तरचा गुन्हाच दाखल झाला पाहिजे आणि ह्याला एम पी डी कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे, नाही तर हा समाज गप्प बसणार नाही. तो अजून सांगतो, एम पी डी त्याला मोका लावताय, सव्वीस गुन्हे असणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही मोका मोकाट सोडता आणि एक दोन चार गुन्हे असणाऱ्या लोकांना तीन गुन्हे झाले की चौथ्या गुन्ह्याला त्याला तडीपार कर, एम पी डी कर, पण हा पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस गुन्हे दाखल कर त्याच्यावर असलेले त्यात. आणि आज आपण बघितलं, आज इथं सुद्धा गावडे मंगल कार्यालय जे समाजभूषण बा बाबासाहेब गावडे गावडे यांच्या नावाचं स्व खोडून स्वतःचं नाव मनोहर मंगल कार्यालय केलं, ह्यासाठी सुद्धा हे त्या गावडे मंगल कार्यालयच राहावं. आणि आम्ही आता हीच आमची मागणी असेल की ह्या शाळेवर जो बेकायदेशीर काम काम चालू आहे ह्या अध्यक्षाच्या माध्यमातून, मनोहर सपाटेच्या माध्यमातून, तर ह्याच्यावर प्रशासकाची मागणी आम्ही करणार आहोत. प्रशासक मागणी करण्यासाठी आता उद्या एकनाथ शिंदे येणार आहेत, परवा दिवशी फडणवीस साहेब येणार आहेत. ह्या सर्वांना मराठा समाजातर्फे आम्ही निवेदन देऊन ह्या शासना शासनाला आम्ही ह्या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला आम्ही निवेदन देणार आहे की ह्या शास मराठा सेवा मंडळावर प्रशासक नियुक्त करावा. प्रशासक नियुक्त करून ही शाळा ह्या नालायक माणसाच्या हातून कशी सोडवणूक करण्याचा प्रयत्न आम्ही मराठा समाज करतो. आणि याच्या पुढे आता याच्यानंतर सुद्धा जो जो भ्रष्टाचार ह्या माध्यमातून केला, प्रत्येक विद्यार्थी मग तो शिक्षकाला भरती, शिपाई असू दे, शिक्षक असू दे, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये ह्या देणगीच्या रूपाने सुरू केले, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही बी विनंती आम्ही मुख्यमंत्र्याला करणार आहे. नेमायचं असेल तर हे सगळं प्रकरण बाहेर काढायचं असेल तर प्रशासक नेमणं हा गरजेचा विषय असल्यामुळं आता आम्ही त्याच्यावर तीनशे पंच्याहत्तरचा गुन्हा का दाखल केला नाही, तीनशे शहात्तर, त्यासाठी बी आम्ही सीपीला भेटणार आहोत. सीपीला आम्ही का त्याच्यावर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल केला नाही यासाठी विचारणा करणार आम्ही सीपी ऑफिसला जात आहोत.
योगेश पवारांनी प्रकरण त्याला संरक्षण, पूर्ण संरक्षण देईल आणि त्या जबाबदारी आम्ही समाज घेऊ.
आज या ठिकाणी आपण जे उभा राहिलोय गावडे मंगल कार्याच्या पवित्र ह्याच्यामध्ये, या ठिकाणी शेरला माणसाच्या नावाने सपाटेने या ठिकाणी बलात्कार या ठिकाणी वेश्या व्यवसाय करता करताना पकडलेला आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. असल्या नराधामाला आणि त्याचा पुतण्या बेकायदेशीर सावकारी करून अनेक घराला विटीशी धरलेले, त्याची चौकशी झाली पाहिजे. सव्वीस गुन्ह्यामध्ये त्याचे नाव, अनेक गुन्ह्यामध्ये नाव आहेत. या मागण्या आणि ह्याला एमपीडी झाल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही. आम्ही आता या दोन तीन दिवसामध्ये सर्वच आमचे प्रमुख लोक आहेत ते पुढच्या दिशा कसा असाव्यात याप्रमाणे आखणी करून मग चक्री उपोषण असेल, अमरण उपोषण असेल, मोर्चा असेल, या पूर्ण या सपाटीला गाडल्याशिवाय मराठा समाज आता गप्प राहणार नाही, याची शासनानं देखील नोंद घ्यावी अशी विनंती.
सपाट्याचा निषेध करण्यासाठी काल निर्मल कुमार फडकुले सभागृहात मराठा समाजाच्या वतीनं बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये अनेक ठराव करण्यात आले की ह्या माणसावरती मराठा समाजाने बहिष्कार घालावा. छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे, ती प्रशाला सुद्धा जुन्या लोकांनी उभा केला आहे. सोमदारी दादा असू दे, साळुंके साहेब असू दे, दिलीप भाऊचे वडील असू दे, अशा अनेक लोकांनी पै पै गोळा करून शाळा उभा केलेल्या आहे. परंतु ती शाळेतल्या शिक्षकांना, शिपायांना लाखो रुपये त्यांच्या नावावर कर्ज काढून रोख पैसे स्वतः घेऊन त्यांना कर्जात ढकललेला आहे. त्याचबरोबर इथलं बाबासाहेब गावडे ही मंगल कार्यालय आहे, समाजासाठी आहे. समाजाला तर लाखो रुपये त्यांनी डोनेशन घेतो, परंतु स्वतःचं इथं सुद्धा त्यांचं नाव बदलून स्वतःचं नाव घात बदलल्यामुळं समाजाच्या सर्व लोकांनी येऊन आम्ही इथं त्याचं नाव तो काढून परत बाबासाहेब गाव गावडे ते जे ते ज्यांनी जे दान केलेलं आहे समाजाला त्यांचं नाव द्यावं. तसंच त्यांनी आत्तापर्यंत करोडो रुपयाची मालमत्ता शाळेवर कमवलेलं आहे, मंगल कार्यालय करवलं कमवलेलं आहे. त्याच्या चौकशी होणं गरजेचं आहे, ईडीची चौकशी होणं गरजेचं आहे, सीबीआय चौकशी होणं गरजेचं आहे. पंचवीस पंचवीस तीस तीस गुन्हे होऊन सुद्धा पोलीस पकडत नाहीत. पोलीस स्टेशनच्या मागं घर आहे त्याचं, पण आम्ही राजकीय लोक एखादं चूक केलं तर आम्हाला घरापर्यंत पोलीस येते, पण पोलिसावरती त्यांनी काय जादू केलं आहे त्याचा जाब विचारायला आम्ही पोलीस आयुक्ताकडे जाणार आहे. पोलीस आयुक्तांना विचारणार आहे. सोलापूर शहरामध्ये ह्या पद्धतीनं अनेक गुन्हे दाखल असताना त्याच्यावर तो एम पी डी होत नाही, तडीपारी होत नाही, साधं पकडत सुद्धा नाही. पोलिसाच्या हाकेवर त्याचं घर आहे. त्यामुळे सर्व मराठा समाज बांधवांनी आम्ही त्याचा निषेध तर केलेलाच आहे आणि आता पोलीस आयुक्ताला जाब विचारण्यासाठी, म्हणणं मांडण्यासाठी नाही, जाब विचारण्यासाठी सर्व समाज बांधव तिथं जाणार.
समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहर सपाटे. छत्रपती शिवाजी प्रशाला जी महाराजांच्या नावाने शाळा आहे, जी समाजाची शाळा आहे, तीनशे शहात्तर सारखे विनयभंगासारखे तीनशे चोपन्न सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल असून त्यांनी तात्काळ जरा जरी लाज शिल्लक असेल त्यांची, ज्या समाजाच्या नावावर ही शाळा आहे त्या समाजाच्या आपल्यामुळे बदनामी होत असेल तर आपण बाजूला सरकलं पाहिजे, या भूमिकेतून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. जर लाज असेल तर, नसेल तर आतापर्यंत बिनलाजीसारखंच राहिलेत त्यांनी, तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाजूला सरकावं. त्या काय संस्थेत आम्ही कोण नाहीये, पण आज त्यांच्यामुळं मराठा समाजाची सगळीकडे छीतू व्हाले, बदनामी व्हाले. तातडीनं त्यांनी त्यांच्या बाकीच्या संचालकांनी उठाव करून त्यांची त्यातनं हकालपट्टी केली पाहिजे. आणि लवकरात लवकर एवढे जास्त गुन्हे असतानाही सीपी साहेबांनी आतापर्यंत त्यांना का मोकाट रान सोडलं त्याचा सुद्धा जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही सीपी साहेबांकडे चाललो.
साहेब, ते ते जे प्रकरण जे आहे ते स्टिंग ऑपरेशन झालं.
हनी ट्रॅप प्रकरण असं वाटतंय का ते महिलेवर
साहेब, भरपूर दारू दुकानाचं रस्त्यानं प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही पिता का? जर निर्व्यसनी माणूस असेल, चांगला असेल, संस्था चालवतो म्हणल्यावर त्याला पण एक तत्व आहे, आचारसंहिता आहे. सोलापूर शहराचं प्रथम नागरिक म्हणून ज्याने काम केलं त्याला काय आचारसंहिता आहे का नाही का? कुणाला पण करतील. त्या पक्षाला कळलं, चोवीस तासाच्या आत पक्षानं हकालपट्टी केली. तसं ह्या संचालक मंडळाला, सदस्यांना पण सगळं कळलंय, पण दहशत एवढी आहे की धाडस कोण करत नाही. पण मराठा समाज एकत्र आलाय आणि ते धाडस करायलाय. आणि निश्चित त्या विषयावर पाच तारखेला सीएम सोलापुरात आहेत. एक शिष्टमंडळ त्यांना सुद्धा महिला कर्मचाऱ्यांच्या शाळेतल्या भेटणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय हा विषय लढा थांबणार नाही. आणि त्या शाळेचं मागील पंधरा वर्षापासून त्या संस्थेचं ऑडिट झालेलं नाही. प्रचंड मोठा गैरव्यवहार आहे. जोपर्यंत त्याचं ऑडिट होत नाही, भ्रष्टाचार बाहेर होत नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
म्हणजे ते मराठा समाजाचे आहेत ना सर, मराठा समाज काय
संस्था मराठा समाजाची आहे, पण बदनामी व्हायला ना अध्यक्षमुळे सगळीकडे बाजूला सरकावते नाही. पस्तीस पस्तीस वर्ष झाला, एवढा काय तुमच्यातला अध्यक्ष करणार आहे, ह्यातलं कोण होणार नाही अध्यक्ष, तरी सुद्धा सत्तेला चिटकून राहता तुम्ही. एवढा मोठा गुन्हा करून तुम्हाला कोणी माफ करणार नाही. आता समाज पेटून उठलाय. जोपर्यंत यांची हकालपट्टी होणार नाही, जोपर्यंत सगळं ऑडिट होणार नाही, जोपर्यंत पूर्ण चौकशी होणार नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
तुम्ही बहिष्कार वगैरे टाकणार का मरा मराठा समाज?
नाही, त्याच्यावर बहिष्कार कालच बैठकीतले मराठा समाजानं निर्मल कुमार फडकुले सभागृहात सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमाला ह्याच्या पुढे मनोहर सपाटेंना कोणीही बोलवणार नाही. जे बोलवतील त्यांच्यावर सुद्धा बहिष्कार टाकण्यात येईल.